नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजचा खास रिपोर्ट आहे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावर. राज्यात महायुतीला निर्विवाद बहुमत मिळालेलं असतानाही मुख्यमंत्री पदाचं घोंगडं हे अद्यापही भिजत आहे. सत्ता स्थापनेची तारीख ठरलेली असली तरीही मंत्रिमंडळातील खातेवाटपावर चर्चा झालेली नाहीये. काळजीवाहू मुख्यमंत्री यांच्या प्रकृती अवस्थेमुळे सर्व बैठका रद्द होत असल्यानं चर्चा पुढे सरकत नसल्याचं म्हटलं जातंय. मात्र यावरून संजय राऊतांना वेगळाच संशय आलाय. दिल्लीतील महाशक्ती एकनाथ शिंदेच्या पाठीशी असल्यानं एकनाथ शिंदे भाजपाला डोळे वटारून रुसवे फुगवे करू शकत आहेत असं संजय राऊत म्हणाले. आज त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांची काळजी भाजपाला वाटत नाहीये, अशा परिस्थितीत सरकार स्थापन होणार आहे तो फार मोठा विनोद असणार आहे. हे सरकार लोकशाहीचे संकेत पायदळी तुडवत आहेत आणि ज्यांनी मतदान केलंय त्यांचा आपण केलेल्या मतदानावर किंवा निवडून आलेल्या सरकारवर विश्वास नाहीये. लोक शंका घेत आहेत, यावर निवडणूक आयोगाने खुलासा केला पाहिजे. आज मारकडवाडीत एकशे चव्वेचाळीस कलम लावलाय. लोकशाही मार्गाने मतदान येऊ इच्छिणाऱ्या लोकांना घरातून बाहेर पडू नका अशा धमक्या दिल्या जात आहेत. अजून राज्यात सरकार यायचंय, त्या मतदारसंघातून भाजपाचा पराभव झालाय, पण मतदारांना वाटतंय की विजयी उमेदवाराला जी मतं मिळाली आहेत ती कमी मते आहेत. जिंकून सुद्धा फेर मतदान घेत आहेत आणि कारण कमी मतदान झाले असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होऊ शकतात असं ट्विट अंजली दमानिया यांनी केलंय. याबाबत आज संजय राऊतांना विचारणा करण्यात आली. त्यावर संजय राऊत म्हणाले की या देशातला विरोधी पक्ष संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचं देवेंद्र फडणवीस यांच्या मागे जे रुसवे फुगवे सुरू आहे, तर मला वाटतं दिल्लीतील महाशक्ती कार्यक्रम करतायत. दिल्लीतील एखाद्या महाशक्तीशिवाय एकनाथ शिंदे अशा प्रकारे धाडस करू शकत नाही, कारण कोणाची हिंमत नाहीये सध्याच्या दिल्लीतील सत्ताधाऱ्यांविरोधात अशा प्रकारे रुसवे फुगवे करण्याची. दिल्लीतील महाशक्ती महाराष्ट्रात खेळ करतायत. तीन वर्षांपूर्वी ईडी सीबीआय दिल्लीतील गृह मंत्रालयाला घाबरून शिवसेना फोडून पळून गेली. त्यांना तीन वर्षात असं कोणतं टॉनिक मिळालं की ते दिल्लीला डोळे दाखवून रुसवे फुगवे करून बसलेत. तर दिल्लीतील महाशक्ती महाराष्ट्रात हा खेळ करताय आणि हा भाजपातील अंतर्गत खेळ आहे असं सूचक विधानही संजय राऊत यांनी केलंय. तर यापुढे ते असेही म्हणाले की एकनाथ शिंदे यांच्या मागे शक्तिमोचक वगैरे कोणीतरी नाहीये, कोणी काही फसलं नाहीये. दिल्लीतील सूचनेनुसार डोंबाऱ्याचा खेळ सध्या सुरू आहे आणि दिल्लीतून डमरू हलतोय. दिल्लीतील महाशक्ती पाठीशी असल्याशिवाय एकनाथ शिंदे असा डाव करू शकत नाही असं स्पष्ट वक्तव्य संजय राऊत यांनी यावेळी केलंय.